नमस्कार मंडळींनो, आमचे जे पण सबस्क्रायबर्स आहेत, भाऊ बहीण, काकू काका, मामा मामी, तुम्हा सर्वांना शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज 19 फरवरी शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव आहे. तर सांगा मग कमेंट्समध्ये, तुमच्या गावी शिवजयंती साजरी झाली की नाही? चला बापा आता, नाहीतर म्हणाल की शांताबाई का बापा ज्ञानच झाडून राहिली म्हणाल. चला पुढली व्हिडिओ बघा आता तुम्ही आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Marathi Hearts चॅनलचं नाव आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा.
शांता, शांता.
अहो आहे ना, इथंच आहे, या ना. अहो त्या रोडावरूनच ओरडता का शांता शांता म्हणून? घरीच आहे बाबा, कुठं गेली नाही.
रोडावरून नाही आवाज दिलो ना, समोरून हॉलमधून आवाज दिलो, रोडावरून आवाज देते म्हणते हे.
मग समोर हॉलमध्ये आले तर इकडे मागे यायला पाहिजे ना. हं? मार शांता शांता बोंबलता.
हा, खूप भूक लागली मला, जेवाच्या बनव बरं लवकर.
पहा ना, तुम्ही वावरातून येऊन गेले, हं? नाश्ता करून गेले होते आणि आता भूक लागली म्हणता. हा पोरगा पहा, वर्गणीसाठी सकाळपासून गेला आहे. नाश्ता कर बेटा म्हणली, दोन पोळ्या बनवून देते, तर नाही ऐकला. याचच आहे अजून.
काय म्हणून राहिली, याचाच आहे का हा विशाल?
नाही तर का हो? पहा ना आता 1-1:30 वाजत आलं. ह्या पोराला भूक लागली का नाही बाबा?
अरे शांता, मी वावराकडे जात होतो तर ते वर्गणीवाले दिसले मला. हा, आले होते का घरी आपल्या? मी कसा विचारतो बापा, विशालच तर वर्गणी घेऊन राहिला.
आले होते पण विशाल नाही आला होता. हा झाबरू ना देवदास भाऊ आले होते.
असं हे दोघे आले होते का? मला विशाल ना हा महेश, विशाल ना महेश दिसला तिकडे सरपंच भाऊच्या घराकडे.
हो, वेगवेगळ्या गल्लीमध्ये वेगवेगळ्या मोहल्ल्यामध्ये गेले दोन दोन जण.
हा बरोबर आहे ना. दिली का मग वर्गणी दिली?
हो दिली ना, 501 रुपये दिली आणि 4 पायला तांदूळ दिली.
बरं झालं मी नव्हतो तर, नाही तर माझ्याकडून 501 रुपये घेतलाच नसता. बटाई ना. 701 रुपये तरी म्हणाले असते. तुला काही बोलले नाही का? 501 मध्ये मानले का?
हो, 501 रुपये दिले मी, काही नाही म्हणाले.
चल बरं झाला. शांता, कोणी आले ना वर्गणीसाठी तर तूच देत जा बा. माझ्याकडून जास्तच घेतात.
अहो तर भूक लागली म्हणून काय हातपाय वगैरे धुत नाही का? हं? असेच बसता जेवण करायला?
नाही ना शांता, हातपाय धुतो ना.
तर मग वारलेच बोंबलता ना तुम्ही तिकडे समोरूनच, तुमचे हातपाय धुतपर्यंत तर ताट बनवून होते. आता हा पोरगा याला असता तर दोघे बापले जेवण केले असते सोबतच.
अरे तर फोन काम नाही लावली? विशालनं फोन नेला असेल ना सोबत?
हो नेला तर आहे, पण नाही लावली बा फोन मी.
काम नाही लावली? त्याला फोन कर आणि म्हणा तुला दिवसभर घुमायचं आहे वर्गणीसाठी घुम, पण आधी जेवण करून घे म्हणा. जेवण महत्वाचं आहे की नाही म्हणा, फालतू तब्येत खराब होईल ना.
हो हो लावते फोन.
मी हातपाय धुवून येतो.
काऊन विशाल, हं? भूक वगैरे लागली की नाही? करावा बापा, माणसानं कामही करावा. हं? जो हातामध्ये काम घेतला तो करावा, पण वेळेवर जेवण वगैरेही करावा ना, नाही तर तब्येत खराब नाही होईल का? सकाळी नाश्ता कर म्हटली, दोन पोळ्या खाऊन जा, तर ऐकलं नाही. आणि आता वाजले किती, एवढा उशीर करावा लागते का जेवण करायसाठी? आता फोनच लावत होती तुला.
आई नाही लागली ना भूक.
काय म्हणतो? हं? भूक नाही लागली? हं, तुला तर 10 वाजे नाही तर भूक लागते ना?
आई, नाश्ता झाला होता ना.
केलास का नाश्ता? बरा झाला बापा. पैशाच्या मागे पुढे नाही पाहायचा. भूक लागली तर नाश्ता बिस्ता करून टाकायचा.
आई, पैशाने नाही केला. हे सूर्यकांता अक्का आहे ना, त्यांच्या इथं चिले खाल्ला. ते चिले बनवत होती अक्का, खा म्हणायला बसली. हं? चांगले चार चार चिले दिले आम्हाला.
हो का? ना मी इकडे मार पस्तावत आहे. हा पोरगा म्हटली नाश्ता नाही केला, काही नाही, उपाशीच आहे बा.
नाही नाही आई, तिथं चिले खाल्लं होतं ना, म्हणून काही आलो नाही मग जेवण करायला, नाही तर आलो नसतो का? शांता फोन करता बरोबर आला ना विशाल तर.
अहो, फोन नाही केली. तुम्ही हातपाय धुवायला गेले आणि आला विशाल.
अरे बापू, जेवण बिवण करत जा ना, हं? थोडासा लक्ष ठेव जेवणावर.
अहो, नाश्ता केलं म्हणते, त्या सूर्यकांताच्या घरी नाही का चिले खाल्लं म्हणते.
असं का? हा, बनव बापा, आता बनव गं. विशाल याला बनव लवकर, ताट बनव आता दोन.
हो बाबा, बनवते बनवते. तुम्हाला ना भूक लागली की बस राहूनच होत नाही.
झाले का विशाल, शिवजयंतीची वर्गणी वगैरे झाली का पूर्ण? हो पप्पाजी, झाली वर्गणी वगैरे पूर्ण जमा करून झाली. चल जेवण करायला चल ना. हो, हातपाय धुवून येतो मी, जा तुम्ही. हो, ठीक आहे ठीक आहे. अरे अरे महेश, पाईप असा इकडे तिकडे हलव ना, तिथे एकाच जागी पाणी सांडून राहिला ना. एका टँकरमध्ये पूर्ण रोड झाले पाहिजेत बापा ओले. अचानक तर बस एका गल्लीतच एक टँकर संपते का? का करत आहो तरी भाऊ, तसाच तर करून राहिलो. हा, पाईपाला इकडे तिकडे हलवतच आहो ना. हा झाबरू मार जोरात नेते, हळूहळू ने म्हणतो काय की नाही. झाबरू दादा, हळूहळू ने ना ट्रॅक्टर, जोरात नको नेऊ, हळूहळू ने, एकदम हळूहळू, जास्त जोरात नको नेऊ बाबा. आता ते उभी गली की सरळ? हा झाबरू दादा, उभी गली की सरळ? आता ह्या आडवी गल्लीमध्ये नेतो म्हणत होतो. हे आडवी गल्ली झाली का तिकडूनच मग काढायचा असा. सांगा बाबा, कोणाकडे नेऊ सांगा लवकर. अरे आडव्या गलीला ने ना, आडव्या गलीला. आता कोणाचा ऐकावं बापा माणसानं? हं? हा विशाल म्हणते उभ्या गलीला ने, देवदास भाऊ तुम्ही म्हणता आडव्या गलीला ने. एक काहीतरी निर्णय सांगा पटकन. ऐकावाच्या तर ऐकावा कोणाच्या माणसानं, काही समजत नाही. अरे बाबा, त्या आडव्या गल्लीला झाडत आहेत, हं? झाडून व्हायच्याच आहेत त्या आडव्या गल्ल्या, म्हणून म्हणत आहो का उभ्या गल्लीला ने. मग तिकडून असा राऊंड मारून आणता नाही येत का आडव्या गलीमध्ये? चला चला, समोर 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 जाऊ द्या, समोर जाऊ द्या, इथं जास्त पाणी होईल. झाबरू, येऊ दे येऊ दे, इकडे येऊ दे. अरे महेश, बरोबर हात धरून बस, नाही तर पडशील. हा, तोंडाच्या भारानच. नाही पडत ना भाऊ, बरोबर धरलो आम्ही. अगं झाबरू दादा तिकडे लोकांच्या घरामध्ये घुसवते का टँकर पाण्याचा? का माहित नाही बापा, एवढ्या वर्षाचा ट्रॅक्टर चालवते तरी अनुभव नाही आहे. रिवर्स घे, रिवर्स घे मागे. मी बरोबर काढतो, मी बरोबर काढतो. हा, उठ तिथून उठ. विशाल, तू बाजूला हो, बाजूला हो. मी बरोबर काढतो ट्रॅक्टर टँकर. मला समजते कुठून कसा काटायचा म्हणून. भारी माणूस आहे हा झाबरू. अरे पोट्यानं बाजूला व्हा ना, तिथं काय ट्रॅक्टरच्या समोर येता का? चला हा, बाजूला व्हा. हा, जाऊ दे जाऊ दे झाबरू, समोर जाऊ दे. हा, चल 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 झाबरू, चल, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, लवकर लवकर जाऊ दे. कधी म्हणते हळूहळू जाऊ दे, कधी म्हणते लवकर लवकर जाऊ दे, याचा काही समजत नाही बाबा मला. एकाच जागी पाणी जाऊन राहिला ना झाबरू, नेना समोर नेना का लवकर का? हा, ने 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 झाबरू, कटते कटते, हा टँकर कटते, ने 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 ने. हा, सरळच सरळच ने.
महेश, महेश, इकडे येऊ दे, इकडे येऊ दे, पाणी इकडे येऊ दे. देवदास भाऊ, आता माझा हात दुखला. हा, आता तुम्ही या, तुम्ही टाका बरं आता पाणी. हो हो, येतो येतो, उतर उतर. थांब का ए झाबरू, थांब. थांबव थांबव, टँकर थांबव. आता का झाला बापा? कधी जा म्हणते, कधी चालव म्हणते जोरात, कधी हळूहळू चालव म्हणते, कधी थांब म्हणते, काही यांच्या समजत नाही बापा.
गुड्डी, गुड्डी, तुझे बाबा आले का? माहित नाही मम्मी, मी इकडे रूम मध्ये बसली आहे, अभ्यास करत आहे. हो बाई, मी कोणाला विचारून राहिली, गुड्डीला विचारून राहिली बाईसारखी.
काय झालं कोणता?
अहो, किती वेळचे गेले होते तुम्ही? हा, किती उशीर करता बापा, जाता तर पक्के तिकडेच लटकून राहता. 4 वाजेपासूनचे गेले होते घरून, 4 वाजेपासूनचे. हं, आता 8 वाजले, भूक नाही लागली का? किती वेळची वाट पाहून राहिली तुमची मी जेवण करून म्हणून.
ओ माझी राणी, शांत हो बाबा, शांत हो. असा थोबडा नको करू बाबा, चांगली नाही दिसत.
का चांगली नाही दिसत म्हणता? इकडे भुकेनं पोटामध्ये कावडे बोंबलून राहिले. हं, बाहेर फिरायला गेलं की बस फिरतच राहता.
अरे, ते शिवजयंतीची तयारी सुरू आहे ना पोरांची. सगळे मिळून कामं करून राहिले, टँकरनं पाणी टाकून राहिले, कोणी झाडू लावत आहेत. आम्ही पण थोडा हातभार लावू लागलो बापा. शांताराम भाऊ होते, मी होतो, बाबूराव होता.
हो का? मी म्हटली पानठेल्यामध्ये बसायला तर नाही गेले बा तुम्ही? हं, गोष्ट हाकालायला.
बस, तुला तो तेवढाच समजते. ते तोरण वगैरे बांधायच्या होत्या, ते बांधू वगैरे लागलो आम्ही.
हो का? झाली का मग पूर्ण तयारी ओके झाली?
हो हो, झाली, पूर्ण तयारी केल्या पोरांनी. अरे, वर्गणी वगैरे दिली ना तू?
हो, मी तांदूळ दिली आणि पैसे नव्हते माझ्याकडे, तर मी म्हटले त्यांना की तुम्हाला देतील म्हणून, तर आई म्हणतात आहेत माझ्याकडे म्हणतात, मग आईने दिला बाबा.
किती दिला आईनं पैसे?
301 रुपये दिला.
हो का, बरं झालं आईनं दिला तर, नाही तर माझ्याकडून तर 501 रुपये घेतला असता. हं? मानले नसते 301 रुपयामध्ये.
हो, आई तशाच बोलल्या बाबा, म्हणते रमेशकडून जास्त घेतला असता म्हणते, म्हणून देऊन दिलो म्हणते मी म्हणते.
हा, बनव आता ताट, बनव ना लवकर.
हो, बनवते ना आता. याचेच होते तुम्ही ना, आधी ताट वाढूनच ठेवली असती का? थांबा, गुड्डीला ना आईला बोलवते ना.
तू लाव ताट, मी आईला ना गुड्डीला आवाज देतो. तू लाव ताट. बाई गुड्डी, चल जेवण करायला चल.
हो पप्पाजी.
आई, चल ना जेवण करायला. पप्पाजी, सगळे जण म्हणून राहिले आपला ट्रॅक्टर आणायचा म्हणून रॅलीसाठी. घेऊन जा ना मग, घेऊन जा म्हणून राहिले तर घेऊन जा. अरे शांता, बनवली का पोहा?
नाही हो, बनवते म्हटले तर एकही जागेवर नव्हते ना तुम्ही. हा, विशालही नव्हता, तुम्हीही नव्हते. सकाळ उठून चहा पेला ना, कुठं गेले होते तर माहित नाही. मगाशी बनवते म्हणली चहा प्यायच्या आधी, तर तुम्हीच नाही म्हणले. हा, नंतर थोड्या वेळात बनवशील म्हणाल्या.
विशाल नव्हता ना घरी म्हणून म्हटलं मी, मग थंडा खाल्ला असता का आलू पोहा विशालने. आई, लवकर कर हा, 9 वाजे तिथं यायचं आहे.
हो बाबा, आता आंघोळ बिंघोळ केली, आता झाला आंघोळ वगैरे, आता पोहा बनवून घेते ना. हं? पोहा चांगला पोटभर खा आणि जा. स्वयंपाक बिंपाक काही करत नाही, मग महाप्रसाद आहे ना तिथं. आता स्वयंपाक करत राहीन तर इथंच मला 9 ना 10 वाजतील स्वयंपाक होतपर्यंत. हा, आणि मग जेवण करायला येता की नाही या?
नाही नाही आई, स्वयंपाक वगैरे राहू दे. हा, आता पोहाच खातो. हा न जातो मी.
आणि हा सोनू, हा सोनू कुठं राहिला?
सोनू आहे ना आई, ट्रॅक्टर वगैरे तो थोडासा धुधा करत आहे. तिकडे न्यायचा आहे ना त्याला, सजवायचं आहे ट्रॅक्टरला.
आता ट्रॅक्टर कुठं घेऊन चालला?
रॅली निघत आहे ना शिवाजी महाराजांची, आपल्या ट्रॅक्टरवरच फोटो वगैरे ठेवणार आहेत आणि रॅली काढणार आहेत.
हो का? यावर्षी आपला ट्रॅक्टर म्हणून राहिले का?
हो आई, सगळेजण म्हणून राहिले हं, विशाल ट्रॅक्टर आण, विशाल ट्रॅक्टर आण म्हणून.
हा, घेऊन जाणार, रॅलीच तर काढायची आहे.
हो, तर म्हणूनच सोनू धूत आहे.
आता सगळे जणी आल्या पाहिजेत बापा, कार्यक्रमाला उपस्थित झाल्या पाहिजेत.
आई, सगळ्यांना सांगितलं आम्ही, आता माहित नाही सगळे जण येतात की नाही येत तर.
नाही, सांगितलं ना, येतील येतील. बाई गुड्डी, आजीसोबत जेवण करून घेशील ना, मी जाते तिकडे. शिवाजी महाराजांची जयंती आहे ना, तर तिकडे जाते मी, आता रॅली निघेल. हो ना मम्मी, ठीक आहे ना. मम्मी, मस्त छान साडी दिसत आहे. हो का, चांगली दिसत आहे का? तू जेवशील तर आजीला बोलावशील ना? हो मम्मी, हो बोलवीन ना. नाही तर आता जेवण करून घे, भूक लागली असेल तर. नाही मम्मी, आता नाही जेवत, मग जेवण करीन. हां जेव, कधीच जेव. हां, स्वयंपाक करून ठेवली आहे. तू जेवली नाही का मम्मी? नाही नाही, मग येईन ना मी, येईन मग जेवण करीन. एकटीच चालली मम्मी तू? नाही ग, शांतताईच्या घराकडे जाते ना, ताईसोबत जाते मग. ठीक आहे मम्मी, जातो. हो हो जाते. बाई गुड्डे, तिकडे आतमध्येच बसून अभ्यास करा, इकडे हॉलमध्ये बसू नको. हो मम्मी. फोनही नाही केली बापा ताईला, गेली तर नाही ताई?
अरे वा, का झक्कास दिसून राहिली नाही हं? साडी कधी घेतली ही साडी? मस्त जचून राहिली तुझ्या अंगावर.
मागच्या वर्षीच तर घेतली होती हो.
घातली नाही ना तू एकही वेळा हं? आज पहिल्यांदा घातली.
होट बापा, तुमच्या ना लक्षात राहतच नाही. मागे घातली तरी या साडीला एक दोन वेळा घातली मी. अहो पण तुम्ही काहून आले तर घरी? हं? तुम्ही तर गेले होते ना तिकडे, निघाली का रॅली?
नाही नाही, ते सजवत आहेत, ट्रॅक्टरला सजवत आहेत. हां, फोटो गिटो ठेवत आहेत तिथं शिवाजी महाराजांचा. येतो म्हटलं घरून, माझ्या पोट दुखून आला तर येतो बाथरूमकडून.
जा जा मग लवकर जा बापा. अहो ना, शांतताई वगैरे आली का तिकडे?
नाही नाही, बाया याच्याच आहेत, कोणीच नाही दिसल्या बाया.
हट बापा, मग मी आताच जाऊन का करू?
अरे तर शांतताईच्या घराकडे जा ना, हां ताईसोबत तिकडूनच हो.
हो तशी करते.
अरे कुंता, कोण गेला आहे?
अगी मा, आई गेले असतील बापा. अहो गुड्डीचे बाबा, आई गेले असतील. <laughs> यांना हे सोबतच लागते का का बाबा? झाली का कोणता तयारी? हो झाली ताई, आता येतच होती मी तुझ्या घराकडे. हो का, येतच होती का? बेकार आली मग. मी म्हटली आता माझी तयारी झाली, आता जात होती तर म्हटली कुंताला आवाज देऊन देते. बरं केली ना ताई आली तर, एकटीला बरं नाही वाटत जायसाठी. हो बाबा कुंता, बरं नाही वाटत एकटीला जायसाठी. चल बाबा लवकर चल, आता रॅली निघेल. हं? मार पुकारून राहिले. वेळ आहे म्हणतात ना 10 मिनिट. कोण सांगितलं वेळ आहे म्हणून? हे आले ना आता घरी गुड्डीचे बाबा, बाथरूमकडे जायसाठी आले घरी. हो का, आता वेळ आहे म्हणतात का? हो ताई, 10 मिनिट वेळ आहे म्हणला तर मी म्हणली आता ताईच्या घराकडे जाते, घरी थांबून का करू? नाही हो, बरोबर आहे, इथं थांबून काही नाही. हां आपण जाऊ मग. कसा आपण दिसला दुसऱ्या बायांना तर बाया बरोबर येतात, कोणी नाही दिसल्या बाया तर मग बाया का म्हणतात, हट कोणी याचेच आहेत, हां जाऊ ना मग उशिरा, अशा म्हणतात. हो ताई बरोबर आहे, असंच राहते बायांचा, म्हणूनच चल. हं आपण जाऊ. येतात बरोबर, एक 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 बाया येतात बरोबर. ताई, कशाची भाजी केली तर? नाही हो बापा, मी भाजी स्वयंपाक केलीच नाही. मा ताई, स्वयंपाकच नाही केली? नाही केली. आलू पोहा बनवली, खा म्हटली मस्त पोटभर. अजून स्वयंपाक करत बसली असती, किती उशीर झाला असता. नाही केली. मग महाप्रसाद आहे ना तिकडे, अजून तिकडेच राहणे आहे आपल्याला. मला तर करावं लागला ताई. मी पोहा वगैरे काही बनवली नाही, सरळ स्वयंपाकच बनवली. आता आई घरीच आहेत, गुड्डी आहे घरी, हं? तर म्हणून स्वयंपाकच केली मी. आता रॅलीसोबत येतो मी, मग येऊन जाईन इकडे जेवण करायला घरी. अहो, तर आता जेवली काऊन नाही तर तू? थोडंसं जेवण करून घेतली असती. अजून घरी येशील का बापा? ताई, आता भूक नाही आहे, नाही जेवत आता मी. येईन ना ताई मग, हं? पटकन येऊन जाईन ना, जेवण करीन. चल बापा, आता चल. जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.
आज 19 फेब्रुवारी 2025 ला शिवाजी महाराजांची 395वी जयंती सोहळा आहे. त्या निमित्ताने आपण सगळे इथं जमा झालेलो आहोत. आता शिवाजी महाराजांचे फोटोचे पूजन वगैरे झाले. अरे विशाल.
का काकू, बोला ना.
फोटो बिटो काढ ना, हं? फोटो काढ बाबा सगळ्यांचे.
सांगावं नाही लागत काकू, तो बघा तिकडे झाबरू काढून राहिला फोटो.
अरे बापा, सांगत नाही काही नाही. हं, दात बितच निघतील फोटोमध्ये. सांगत जा ना फोटो काढता तेव्हा. काही नाही होत इंदू, सुंदरच आहे, चांगलीच निघेल फोटो. शांतताई काही सांगता नाही येत बापा, बोलता बोलता फोटो काढला दातच दिसतात.
ठीक आहे, ठीक आहे काकू. झाबरू दादा, अजून चांगले ना एक फोटो काढ. हं? सरपंच वहिनी, इकडे बघा, इकडे समोर.
अरे नाही झाबरू, अशीच फोटो काढ, स्टेटस ठेवायचा आहे ना. हं? का म्हणतील, इकडे कॅमेऱ्याकडे पाहून राहिली म्हणतील. पूजा करतानाची काढ बापा, पूजा केली मी. हं? तर तशी फोटो काढ, मी इकडेच बघते, तू काढ बरोबर आता.
हा, ठीक आहे वहिनी.
अरे सगळ्यांची आल्या पाहिजे, माझ्या एकटीचीच नाही. नाही तर बस एकटीचीच काढून टाकशील.
नाही नाही वहिनी, सगळ्यांची घेतो फोटो मी.
कोणाचा आहे मोबाईल तो?
माझा मोबाईल आहे काकू.
विशाल, माझ्या नंबरवरती फॉरवर्ड करशील सगळ्या फोटो, हं? आणि चांगल्या फोटो स्टेटसवर ठेवत जा बापा. हं? दाताळ्या दुताळ्या नको ठेवत जाऊ. आणि आता त्या रॅलीचे फोटो काढले का छान?
हो हो काकू, रॅलीचेही फोटो काढून झाले आहे सगळे, मी फॉरवर्ड करते तुमच्या मोबाईलवरती.
हो हो, कर, फॉरवर्ड कर. हे थकल्या का बापा? हं? हे ललिता, कावेरी ना सूर्यकांता थकल्या का बापा? बसल्या आहेत ना तिथं. अ ललिता, ये ना इकडे, ये फोटो काढून घे, मग बस तिथं वाटल्यास. रजनी आणि हे दुर्गा, का दुर्गा कुठं राहिली? हां, आली नाही ना? हां, दुर्गाही नाही दिसून राहिली आणि मंजुळा काकू पण दिसून नाही राहिल्या. ताई, हे दुर्गा ना मंजुळा काकूच्या वावरात गेली आहे. माझ्याकडे आल्या होत्या काकू, म्हणे 11 वाजेपर्यंत तर येऊन जाऊ म्हणे वापस वावरातून. चला म्हणे, भाजीचा तोडायचा आहे म्हणे, गोबी वगैरे. मी म्हटली मी येतच नाही. म्हटली आमच्या इथं सिटीच्या पप्पांनी मला कालच सांगितलं म्हटले की जायचं नाही म्हणून. 9 वाजे इथं हजर व्हायचं आहे म्हणून, कार्यक्रमासाठी रॅली निघणार आहे म्हणून सांगितलं म्हटले. मी काही येत नाही म्हणून सांगितले त्यांना सरळ सरळ. दुर्गाही नाही म्हणे, पण घेऊन गेल्या बापा. मग गेली दुर्गा. येतील 2 एक वाजेपर्यंत महाप्रसाद खायसाठी. हो, तसाच काही वाटून राहिला.
चला ना, आता महाप्रसादाची तयारी नाही करावं लागेल का? हं?
हो हो, आता रॅली झाली, आता फोटोचे पूजन वगैरेही झालं. आता आपण ना तिकडे महाप्रसादाची तयारी करू.
मी थकली बाबा, पूर्ण गावभर रॅली निघाली तर मी थकली. मला तर खूप भूक लागली, मी येते जेवण करून. मा कोणता, तू गेलीसच नाही का जेवण करायला? तू तर म्हणत होती ना मधातूनच जाईन म्हणून. ह्या सरपंच ताईनं मला जाऊच नाही दिलं ना. आपल्या सोबतच ठेवला. माय बाई, मी तर म्हटलं जाऊन आली का का बाबा हे जेवण करून. शांताताई, आता कोणता घरी जाईल, हं? बाकीच्या बाया जातील नाही का घरी? मग इथं कार्यक्रम आहे अजून, हं? ते लेझिमचा कार्यक्रम आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, हं? त्यांच्यासाठी कोण उपस्थित राहील? आणि महाप्रसाद आहे अजून बनवायची, हं? महाप्रसाद तर माणसं बनवतात म्हणा. आहेत ना आमच्या इथं हे विशालचे बाबा आहेत, हं? तुमच्या इथले सरपंच भाऊ आहेत, बाबूराव भाऊ आहेत, रमेश भाऊ आहेत, ते सांभाळून घेतील. हो सांभाळतील, पण ते काटून तर द्यावं लागेल ना भाजीपाला आयता आयता. हो बाई, तो काम आहे आपला करायचा. तर म्हणून हे कुंता घरी जाईल तर बाकीच्या बायाही जातील ना. कुंता गेली म्हणेल, म्हणतील घरी, हं, जातील एक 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 सुटूक सुटूक. हो गड्या, हे बरोबर आहे. बघ कुंता, मगाशी चार घास मारून टाक म्हणली तर ऐकलीच नाही तू. ताई, मी चुपचाप जाते ना, मला खूपच भूक लागली खरंच. अहो बापा, तिथंच उभे राहाल का? किती फोटो काढून राहिला तुम्ही? तुमचे फोटो काढून झाले नाही का? काहून हो ललिता? हं? ये ना इकडे, ये ना इकडे, समोर ये, फोटो काढ ना. नाही नाही, माझ्या निघाल्या फोटो, रॅलीमध्ये खूप साऱ्या फोटो निघाल्या. आता शिवाजी महाराजांच्या पाया लागली तेव्हाही काढला फोटो. माहीत आहे ना मला, फोटो काढत होता जागृत. मी का म्हणतो, आता इथंच तुम्ही गोष्ट हाकालता, समोरचा काही कार्यक्रम, हं? कोणते कार्यक्रम आहेत आता सुरू करा ना. हो, कार्यक्रम तर सुरू करू, पण त्याच्या आधी आता ते मसाला भातासाठी, महाप्रसादीसाठी आपल्याला गोबी, आलू, हं? कांदे बिंदे, टमाटर, मिरच्या कापून द्यावा लागतील. चला पटापट आयता आयता करून देऊ आणि मग पुढला कार्यक्रम आपण सुरू करू. मग ते दोन तीन माणसं तिकडे बघत बसतील मसाला भात. तर चला ना मग, तुम्ही तर तितक्या वेळचे इथंच उभे आहात. हं का? आमचे तर खूप पाय दुखले बाबा, तर बसलो आम्ही तिथं. कुंता, जाऊन ये पटकन तू घरून. आता कुंताला कशाला पाठवता शांताताई? घरी कशाला पाठवून राहिले? काम आहे तिला, पटकन येते, 5 मिनिटात नाही ते येते. हो ताई, हो हो, येते 5 मिनिटात.
अरे चला ना तिकडे, हा थोडासा भाजीपाला कापून द्या, आम्ही चुली गिली पाहतो, पेटवतो.
हो हो, येत आहोत, येत आहोत. विशाल.
बोला ना काकू.
प्यायचं पाणी कोणाकडे आहे? सरपंच ताई, तोच तर पाणी आहे, आम्ही पेलो तरी. अय, तो पाणी आहे, मला दिसलाच नाही. मी का म्हणतो विशाल, आता कोणता समोरचा कार्यक्रम आहे तो आता करू आपण. हां, अर्धा तासाच्या नंतर आपण तो कार्यक्रम करू.
हो काकू, आता मुली घरी गेले आहेत, तयारी करून येणार आहेत.
बरं बरं, तोपर्यंत आपला इकडेचं काम होऊन जाते. हां, चला मग.